मी गेलो पण तरी आम्हाला भीती वाटत होती मग खाली येताना आमचे गुडघ्या एवढे पाय चिखलामध्ये उतरत होते आम्ही पळत सुटलो तिथून मंत्र आमचे बुट बिट सगळे मग तिथं मतीचं बुटबिट सोडून आम्ही पळत सुटलो तिथलं मग आमचे गोड्या खूप चांगले होते ते पण मुस्लिम होते पण ते आम्हाला घ्यायला आले परत आम्ही जो ड्रायव्हर केला होता त्यांनी पण आम्हाला शेवटपर्यंत साथ दिली तो पण खूप घसा घसा आण आणि त्यांचा मित्र असा कोपऱ्यात बसला होता त्याला बोलवून घेतलं आज आणि पडत का बोलताय का कुच आम्ही त्याचा ऐकून पटापट टिकल्या काढून टेकल्या की आम्हाला मारायला नको म्हणून आणि सगळे अल्ला अल्ला अकबर म्हणायला लागलो जोर जोरात आल्याचा दावा करायला लागू शकतो पण या दोघांना मारून टाकलं अजून एक बरोबर होता त्याचा मागे बसलेला त्याला पण मारलं ते काय वाचा आम्ही सगळ्या लेडीज तिथं तर सगळ्यांनी मोठ म्हणजे आजार म्हणली सगळ्यांनी आमच्या माणसांना मारून चार जण एक जरी जाईल कोणाची मदत नव्हती मग तुझ्या आम्हाला निर्बल लोकांना बघून ते आजी आहे